सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला आता तब्बल 24 दिवस उलटले आहेत. मात्र दिवसेंदिवस नवनवीन माहिती समोर येत आहे. आता आलेल्या एका माहितीनुसार डॉक्टरांच्या मृत्यूसाठी अघोरी पूजा करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. कुडल संगमच्या तीरावर हे कृत्य झाले असून अघोरी बाबाने त्यासाठी चक्क 5 लाख रुपये घेतले असल्याची माहिती देखील सोलापुरातील एका दैनिकाने या प्रकारची बातमी प्रसिद्ध केली आहे. या दैनिकात दिलेल्या बातमीनुसार दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुडल संगमच्या तीरावर डॉक्टरांच्या मृत्यूसाठी अघोरी बाबाकडून या प्रकरणातील संशयित आरोपी मनीषा मुसळे मानेने पूजा करून घेतली आहे. यासाठी त्या बाबाने तब्बल 5 लाख रुपये घेतल्याची माहितीही हाती आली आहे. अर्थात या संदर्भात अधिकृत दुजोरा कुणी दिला नसला तरी या दिशेने पोलीस तपास झाल्यास नक्कीच या प्रकरणातील सत्य समोर येईल अशी चर्चा हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांमध्ये रंगली असल्याचं या दैनिकाने छापलं आहे. ही अघोरी पूजा संशयित आरोपी मनीषाने मार्च महिन्यात करून घेतली होती. सोलापुरातील बसस्थानक परिसरातील शिवाजी नावाच्या अघोरी बाबाने दक्षिण तालुक्यातील कुडल संगम तीरी ही अघोरी पूजा केल्याचे माहिती समजली आहे. यासाठी मनीषाने तब्बल 5 लाख रुपये खर्च केल्याची माहिती समोर आली आहे. या अघोरी पूजेवेळी कोण कोण उपस्थित होते, अघोरी पूजा करण्यासाठी कुणी सांगितले यासह अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. हॉस्पिटलमधील एक महिला कर्मचारी पगार हॉस्पिटलचा घेत होती, काम मात्र मनीषाच्या घरी करीत असे. मनीषाने कुडल संगम येथे पूजा केली, त्यानंतर ही कर्मचारी हॉस्पिटलमध्ये काही कर्मचाऱ्यांसमोर पूजेविषयी बोलत होती. आमच्या मॅडमने म्हणजेच मनीषाने 5 लाख खर्चून पूजा केली आहे, त्यामुळे आता बघतेच डॉक्टर किती दिवस राहतात असे ती महिला गेल्या 3 महिन्यांपूर्वी बोलत होती अशी माहिती हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी दिल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून मनीषा ही हॉस्पिटलमध्ये अघोरी कृत्य करत असल्याची माहिती ही हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी दिली आहे. नवीन MRI मशीनच्या खालीही काळी बाहुली ठेवण्यात आली होती. अमावस्या पौर्णिमेस अघोरी पूजा हॉस्पिटलच्या आवारात करण्यात येत होत्या. यामुळे कर्मचारी देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मनीषाच्या दबावामुळे कुणीच कर्मचारी या सर्व गैरप्रकाराविषयी बोलू शकत नव्हते अशी माहिती हॉस्पिटलमधीलच कर्मचाऱ्यांनी नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर दिले असल्याचं या दैनिकाने छापलं आहे. मात्र या सर्व प्रकरणात Azadi Bachao News channel कोणत्याही प्रकारची पुष्टी करत नाही.